हा पंचामृत आहे, हा तुम्ही नक्की एकदा वापरूनच बघा.
आमच्या इथे तर 10 कॅरेट, 15 कॅरेट, काही झाडावरती तर आम्ही असे पाहिले की 34 कॅरेटही संत्र निघाले, 20 ते 25 कॅरेटही निघाले.
बरोबर.
30-32 क्विंटल के करीब उत्पादन लेके गए और उसमें भी हमारी खेती को कोई नुकसान नहीं हुआ.
या कपाशीमध्ये सर्वीकडे पाहिलं तर हिरवगार कपाशी दिसून राहिली. पात्या जवळपास यांच्या अंदाजानुसार 80 ते 90 होईल असे अंदाज आहे आणि बोंड्या 50 पर्यंत येईल आणि ते पण पक्की बोंडी. आता फायदा म्हणजे मायकोरायझामुळे हिरवीगार पराठी दिसते. यांच्या म्हणण्यानुसार 6 फूट एवढी उंची जाईल.
सर्वात मायबावरी जीवन ठेवण्याचं काम जर करत असेल, हे फक्त मायकोरायझा करते.
मागच्या वर्षी त्यांचा असा अनुभव आहे, 15 क्विंटल प्रति एकर हा ॲव्हरेज या आपल्या एरियामध्ये सर्वात हायेस्ट होता.
याच्यामुळे काय होतंय, धानाची मुळं सफेद होतात, जमिनीत मित्र कीटकांची संख्या वाढते याच्यामुळे आणि धान दीर्घकाळ हिरवा राहण्यासाठी मदत होते. म्हणून आम्ही या व्यायाम फोर्स बऱ्याच दिवसापासून वापरत आहोत आणि याचा फायदा पण आम्हाला झालेला आहे.
क्वालिटीत फरक पडला आणि उत्पन्नातही पण फरक पडला. 4 क्विंटलचा सरासरी उत्पन्न दरवर्षी चांगलं यायला लागला.
जैसे कितने बोरी होंगा ज्यादा?
अभी रोज की 2 बोरा 4 बोरा निकल जाती है.
वटाण माल जो आपला चना वटाणा हा व्यवस्थित यायला लागला.
जो 24 क्विंटल 25 क्विंटल होत होता तो आता आपल्या 30 क्विंटल पर्यंत आपल्याला गेला. आपण समाधानी आहोत.
खर्च तेवढाच आहे, पण आता उत्पन्न जास्त आहे.
या सर्व शेतकऱ्याप्रमाणे पिकांची वाढ व उत्पन्नात बदल घडू शकता. आजच ऑर्डर करा वॅम फोर्स म्हणजेच SNM Agrotech मायकोरायझा, ज्याला शेतकऱ्याची पहिली पसंत पंचामृत या नावाने दुकानात मागितले जाते. फक्त काही आठवड्यात फरक जाणवेल, मातीतील उर्वरकता वाढेल आणि उत्पन्नही. म्हणून म्हटलं जाते शेतीचा राजा मायकोरायझा. आजच ऑर्डर करा, व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला सर्व माहिती दिल्या जाईल.